Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आपल्यासोबत शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार Ravindra Dhangekar आहेत. सिंधुदुर्गामध्ये आपल्याला राणे बंधूंमध्येच फाईट पाहायला मिळते. एक म्हणजे नितेश राणे भाजपचे मंत्री आहेत, दुसऱ्या बाजूला आमदार निलेश राणे तुमच्या पक्षामध्ये आहेत. मात्र निलेश राणेंनी आरोप केला की भाजप पैसे वाटतात किंवा एका कार्यकर्त्याच्या घरी धाड टाकली, निलेश राणेंवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुम्ही ट्विट करून निलेश राणेंचं कौतुक केलं. तुम्ही असं म्हणताय की ही सगळी भाजपने यंत्रणा हायजॅक केलेली आहे, ते सगळे उघड्यावरती आणण्यासाठी करारा बांधावा लागतो.
नाही, निलेश राणे त्या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि ते निवडणूक लढवत असतील आणि कुठली यंत्रणा जर हायजॅक करण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर आवाज उठवणं त्यात काय गैर नाही, लोकशाही आहे. आणि काही लोक ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये पैसे वाटत असतील आणि ती माहिती त्यांना कळली तर ते तिकडनं पोचून जर त्यांच्यावर कारवाई करा म्हणत असतील तर चूक काय आहे? आणि ती जर चूक त्यांनी दाखवून दिली असेल तर निवडणूक आयोग काय झोपा काढत होतं का? पोलीस यंत्रणा काय करत होती? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि एवढं करून सुद्धा उलटं चोराच्या उलट्या बांबा त्या आमदारालाच परत गुन्हा दाखल केला आहे. मग जर अशा पद्धतीने जर निवडणुका लढत असतील आणि अशा पद्धतीने जर निवडणूक यंत्रणा ही चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर सर्वसामान्य निवडणुका कार्यकर्ते कसे लढू शकतात हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे. कारण निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हा रस्त्यावर लढणारा, समाजासाठी काम करणारा, ह्याच्यासाठी निवडणुका आहेत. जर सगळ्याच पक्षांनी ह्या निवडणूक जर हायजॅक केल्या तर सर्वसामान्य कार्यकर्ता याच्यामध्ये न्याय मिळणार नाही आणि तोच न्याय देण्याचा प्रयत्न निलेश राणेंनी केलेला आहे. आणि त्यामुळं मला
मात्र निलेश राणेंवरती गुन्हा दाखल करण्यात आला, तुम्हाला वाटतं कोणाचा दबाव आहे हा सगळा?
नाही नाही का आता हे गुन्हा दाखल होणं हे आता ते यंत्रणेचा भाग आहे, त्याच्यावर काही जास्त बोलत नाही, त्या चौकटीतून मलाही प्रत्येकाला जावं लागतं. पण निलेश राणेंचं मी कौतुक यासाठी केलं की कार्यकर्त्यांची निवडणूक आणि कार्यकर्त्यांसाठी उभा राहिला असा आमदार किंवा असा नेता, त्यामुळे मला त्याचा बरं वाटतं.
नाही, मात्र भाजपकडे त्यांचे बंधू पण आहेत की मग ते मंत्री आहेत.
नाही ते आता भाजप बीजप म्हणून मी बोलत नाही की निलेश राणेचं कौतुक यासाठी करतो मी की कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहणार नेता म्हणून त्यांची नोंद इतिहासामध्ये होईल ही मला माझ्यासारख्याला वाटतं. आणि जर निवडणूक आयोगाची लोक असेल, निवडणूक यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, ज्या काय यंत्रणा आहेत ह्या जर चुकीच्या गोष्टी जर दाखवून देत असतील आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करत असेल तर आता लोकशाही राहील का ना प्रश्न पडलेला आहे.
नाही, मात्र आता काय होईल, एकीकडे शिवसेनेविरुद्ध भाजप अशा अनेक नगर परिषदांमध्ये थेट लढत आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही eknath शिंदेंचं सुद्धा कौतुक केलं की संघर्षाच्या वाटेवरती चालणार नेता आहे किंवा नारायण राणेंनी सुद्धा संघर्ष केलेला आहे. निलेश राणे असं म्हणतात, नितेश राणे असं म्हणतात की निलेश राणेंच्या खांद्यावरती बंदूक ठेवून त्यांना बळीचा बकरा बनवला जातो.
नाही, हे नितेश राणे उच्च विचाराचे नेते आहेत, ते त्यांच्या पद्धतीने बोलू शकतात, ते त्यांचे विचार आहेत. पण निलेश राणेंचं कौतुक यासाठी कारण त्यात प्रामाणिकपणा होता आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहताना ते दिसत होते, म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मला त्यांच्याबद्दल अभिमान वाटला म्हणून त्यांचं कौतुक केलं.
बरं, ते तुमच्या शिवसेनेचे आमदार आहेत, पक्षासाठी किती महत्त्वाचा रोल आहे निलेश राणेंचा या सगळ्या निवडणुकीमध्ये त्यांनी घेतलेली भूमिका?
नाही, पक्षापेक्षा लोकशाही ही जिवंत राहिली पाहिजे आणि त्याच्यासाठी एक आक्रमक नेता म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं ही निवडणूकमध्ये हायजॅक केली जाते, पैसे वाटप केलं जातं आणि त्याला विरोध करतात, तर ते लोकशाहीला आणि त्या निवडणूक यंत्रणेला ही एक निवडणूक यंत्रणेला जरब बसेल आणि लोकशाहीला ती एक दिलासा मिळेल असे.
तुम्ही काही वेळापूर्वी दुसरं एक ट्विट केलेलं आहे, ते म्हणजे निवडणूक आयोगाचं डोकं ठिकाणावरती आहे का? काय राज्य निवडणूक आयोगानं काय नगरपंचायती नगरपरिषदेची निवडणुका ज्या आहेत ते पुढे ढकलल्याची माहिती मिळते. तुम्ही ट्विट केलं की जर 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाते तर ही निवडणूक आयोगाला माहिती नाही का? किंवा कार्यकर्ता निवडणूक आता म्हणजे 2 दिवसांवरती मतदान आलेलं आहे आणि 1-2 दिवस आधीच पूर्ण निवडणूक रद्द होते.
हो, आत्ता मी फुरसुंगीमध्ये निवडणुकीत होतो, प्रचार चालून बातमी आली, सगळे पळून गेले कार्यकर्ते, लोक निघून गेले, पताके बिताके सगळे गुंडळले आणि सगळ्यांना मी विचारलं तर ते म्हणले ही काय निवडणुका धंगेकर सोप्या नाहीत, आज आम्ही महिना महिना प्रचार करतोय आणि आमची एनर्जी वाया गेली, खर्च वाया गेला, निवडणूक आयोगाचा खर्च वाया गेला. मग हे निवडणूक आयोग करतं काय? ह्या निवडणूक आयोगावरच खरा गुन्हा दाखल केला पाहिजे. अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने निवडणुका ह्या आत्ता यंत्रणा एकदम चुकीचे वागतात. आज पुणे महानगरपालिकेचे बघितलं असेल तर या गेल्या 7-8-10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने निवडणूक हायजॅक केली जाते, ज्या निवडणुकीच्या पद्धतीने वार्ड रचना केली जाते, प्रभाग रचना केली जाते, हे कुठल्या नियमाला धरून केली जाते आणि असं कोणतरी कोर्टात गेलं की नंतर मग अशा पद्धतीचे रिपोर्ट येतात आणि त्यामुळे आज नाचक्की आहे भारत देशामध्ये, निवडणूक आयोगाची नाचक्की आहे. कारण जग ह्या भारत देशामध्ये आपला देश एका जगाच्या उंचीवर जात असताना निवडणूक यंत्रणा जी कुचकामी ठरली, म्हणजे हा भारतीयांचा अपमान आहे, सगळ्यांचाच अपमान आहे. निवडणूक आयोगाकडनं हा खर्च वसूल केला
नाही, मात्र मग हे कसं सुधारणार? म्हणजे 2 दिवसांवरती मतदान आलेलं आहे, सगळा प्रचार झाला आहे, सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे, अनेक पक्षांनी उमेदवारांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. असं होत असताना मग परत निवडणुका होणं किंवा मग पुढची प्रक्रिया कार्यकर्त्यांनी किंवा उमेदवारांनी करायची
नाही ना, याच्यामध्ये कार्यकर्ता सर्वसामान्य उभाच राहू शकत नाही आणि ज्या पद्धतीने निवडणूक आयोग चुकीचं वागतोय म्हणजे त्यांना कुठल्या शब्दात तीव्र शब्दात त्यांचा निषेध केला पाहिजे. जर कार्यकर्ते इतके दिवस फिरत असतील आणि मग परत तुम्ही त्या कार्यकर्त्याला नंतर पत्रक वाटायची पंचायत येईल अशी परिस्थिती ते आणि या निवडणुका खऱ्या कार्यकर्त्यांच्या आहेत आणि याच्यामध्ये ज्या पद्धतीने निवडणूक आयोग वागतंय, चुकीचं वागतंय, त्यांना जर एवढं ज्ञान नाही आणि एवढा खर्च उभा केला, एवढी यंत्रणा उभी केली, त्या निवडणुका आता घ्यायच्यात कशाला? आता अशी परिस्थिती निर्माण झाली. एकदा 5-25 वर्ष राष्ट्रपती जाहीर केलं पाहिजे, राष्ट्रपतीच्या हातात देऊन टाकलं, राजवट दिली पाहिजे आणि तरच या देशाचं काहीतरी खरं होईल.
जे राज्य निवडणूक आयोग सक्षम नाही असं म्हणायचं का मग?
मूर्खात काढले त्यांनी नागरिकांना, मतदारांना, उमेदवारांना आणि मूर्खात काढायचं काम करत असेल तर त्यांचं डोकं ठेकाणं का नाही हे पहिले शोधा का जनता मूर्ख झाली. आता ह्याचं शंका आता मनात यायला लागली.
पुण्यातला एक प्रश्न आहे, तुम्ही सकाळी प्रशांत जगतापांचं त्यांनी घेतलेली भूमिका जी आहे त्याच्यावरती तुम्ही प्रतिक्रिया दिली की प्रशांत जगताप सारखा कार्यकर्ता राजकारणामध्ये टिकणं गरजेचं आहे. दोन राष्ट्रवादी एकत्र आले तर प्रशांत जगताप म्हणतात की मी राजकारणातलाच राजीनामा देतो किंवा मी थांबतो. जर अजित पवार आणि sharad Pawar एकत्र आले तर नक्की काय होईल किंवा त्यांनी एकत्र यावं असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, याच्यामध्ये कोण एकत्र येणार त्याचं मला काय माहिती नाही. पवार साहेब येतील का अजितदादा येतील हा बाजूला विषय. प्रशांत जगताप हे गेली 20 वर्ष पुणे शहरामध्ये काम करतात, महापौर पद सांभाळलेलं आहे, PMPL PMTवर त्यांनी पद भूषवलेलं आहे आणि एक चांगला कार्यकर्ता म्हणून पुणे शहरात त्यांची नोंद आहे. आत्ता विधानसभेत थोड्या मतांनी त्यांचा पराभव झालेला, पण एक चांगला कार्यकर्ता, समाजासाठी काम करणारा, वेळप्रसंगी समाजासाठी रस्त्यावर येणारा, आंदोलन करणारा, त्यांची नोंद पुणेकरांनी घेतलेली आहे. आणि असा कार्यकर्त्यांनी जर राजकारणाच्या बाजूला जाणार असेल तर तो विचार करू नये, कारण पुणेकरांकडं अजून त्यांच्याकडनं अपेक्षा आहे पुणेकरांची, एक चांगलं काम करणारा कार्यकर्ता.
त्यांनी तुमचे आभार मानले की रवींद्र धंगेकरांनी मला मानसिक आधार दिला.
नाही, याच्यामध्ये बघा त्यांनी जो 20 वर्षामध्ये जे राजकारण करतात, कार्यकर्ते उभे करण्याची वेळ आली, कार्यकर्ते एका आशेने त्यांच्याकडे आलेले आहेत आणि त्या भागातले नागरिक असतील, एक चांगला नेता, चांगला कार्यकर्ता, चांगला नगरसेवक त्यांनी नोंद केली आणि अनेक लोक त्यांच्या अवलंबून आहेत. आणि अशा वेळेला जर आपण राजकारणातून बाजूला गेलो तर समाजाची हानी होऊ शकते किंवा एक कार्यकर्ता लगे एका दिवसात नाही जन्म घेत, त्याला 20-20 30-30 वर्ष त्याला काम करावं लागतं. मग त्यांच्या मातोश्री नगरसेवक होत्या, वडील राजकारणात होते आणि एक चांगलं कुटुंब सामाजिक काम करत असताना राजकारणाचा तर आधार घ्यावाच लागतो, त्याशिवाय सामाजिक काम करता येत नाही. आणि असा कार्यकर्ता जर बाजूला जात असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक खंत, एक पुणेकर म्हणून, पुणेकरांचा कार्यकर्ता म्हणून त्याची नोंद आम्ही घेतली पाहिजे आणि आम्ही त्याला विनंती किंवा एक सल्ला मित्र म्हणून की तुझा पक्ष कुठला का असेना, कोणी एकत्र येऊ द्या, आम्हाला त्याचं काय घेणं देणं नाही, पण प्रशांत जगतापनी परत ह्या का असं निर्णय घेऊ नये अशी तुमच्या माध्यमातून त्याला एक सल्ला मित्र म्हणून दिला.
मित्राला काय ऑफर देताय का मग तुम्ही?
सल्ला नाही, आता मी ते म्हणत नाही की तो त्याचा पक्ष, तो त्याचा निर्णय घेईन, तो माझा प्रशांत भाऊचा माझा संबंध नाही, पण एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी रस्त्यावर काम करणार आहे, त्याची ओळख कार्यकर्ता म्हणून आणि त्याच्या पाठीशी एक मित्र म्हणून किंवा एक सल्ला म्हणून आपण दिला पाहिजे.
आपण पाहतोय की निलेश राणेंनी घेतलेली भूमिका जी आहे ती योग्य आहे, त्यांचं मी कौतुक करतोय. मात्र जी निवडणुका रद्द करण्याची भूमिका राज्य निवडणूक आयोगाने घेतलेली आहे, जनतेला सरळ सरळ मूर्खामध्ये काढलं अशी प्रतिक्रिया रवींद्र धंगेकरांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळते. Camera person Charan Sonu, Pradeep Kapse, TV9 Marathi, Pune.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.